शुभ सकाळ सर्वांना. आणि मला माहीत आहे या वेळेवर तुमचीसुद्धा माझ्यासारखीच टिफिनसाठी धावपळ होत असते. सकाळी सकाळी मुलांचं चालू असते, मम्मा हे नको ते दे, ते नको ते दे, आणि त्यांच्या आवडीचं दिलं नाही तर टिफिन पूर्ण संपून येत नाही, त्याचं आणखी आपल्याला टेन्शन होतं. आरोहीने तर रात्रीच मला सांगून ठेवलं होतं की तिला सकाळी टिफिनमध्ये फक्त फक्त आलूचे कटलेटच लागतील. तर म्हटलं ठीक आहे, कटलेट बनवते. तर सकाळी आंघोळ केल्या केल्या मी आधी आलू उकळायला ठेवलेत आणि आलू छान थंड झाल्यावर ते छान त्याची साल काढली आणि बघ त्यामध्ये मस्त कोथिंबीर, अगदी बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि थोडासा कांदा, अद्रक लसूण पेस्ट घातली आणि ते छान मिक्स करून घेत आहे. त्यानंतर मीठ आणि तिखटही मी थोडंसं वरून घातलंच आणि थोडासा गरम मसाला घातला. त्यासोबतच छान 8-10 कढीपत्त्याची पानं अशी हातानेच अगदी बारीक कुस्करून त्यामध्ये घालते मी, छान स्वाद येतो. आणि इथे माझ्याकडे हे पिझ्झा सीझनिंग आहे थोडंसं, तर ते पण छान एक चम्मच घातलं मी, खूप मस्त लागते त्यामुळे चव. आणि सर्वात शेवटी त्यामध्ये मी आपला जो छान चाट मसाला असतो तो घालायला अजिबात विसरत नाही, त्यामुळे सुद्धा खूप छान चव येते. त्यानंतर हे वाटीभर पोहे घेतले, 2 पाण्याने धुवून घेतले आणि छान ते कुस्करून त्यामध्ये मिक्स केलेत. काही जण मिक्सरमधनंही काढतात, पण मी ते तसेच कुस्करते कारण तसेही ते छान बारीक होतात. आणि पोह्यांऐवजी तुम्ही कॉर्नफ्लोअरसुद्धा घालू शकता, पण पोह्यांनी काम होते तर मी पोहेच टाकते. आणि त्यानंतर हातावर छान असे छोटे छोटे कटलेट बनवून तव्यावरच मी ते फ्राय करून घेणार आहे. अगदी डीप फ्राय नाही करणार आहे, फक्त तव्यावर थोडंसं तेल टाकणार आहे आणि छान ते भाजून घेणार आहे सर्वीकडनं. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण शेवटी तेच का खूप जास्त ऑइली होऊन जातं ते आणि टिफिनवर ऑइली नकोच, त्यामुळे मग फक्त एक चम्मचभर तेल मी त्यावर ओतते आणि छान फ्राय करून घेते. आणि बघा किती छान कलर आलेला आहे आणि चवही खूप मस्त लागते याची. आणि मी फक्त आरोही तर बोलत होती मला फक्त कटलेट पाहिजे, पण मी असं कधीच करत नाही. तिला मी यासोबत छान आलू होताच एक्स्ट्राचा, तर त्याची चटणी पण बनवून दिली आणि सोबत पोळ्या पण, कारण फक्त कटलेटनं तर काही पोट भरलं नसतं आणि मुलांना काय फक्त चटपटीतच खायला आवडतं. भाजी पोळीचा तर फार कंटाळा येतो, पण तरी तिला मी काहीतरी नाश्त्याला छान चटपटीत बनवून देते, पण सोबत तिला एक अट असते की भाजी पोळी पूर्ण संपवून आली पाहिजे. सो चला इथे आता माझे कटलेट छान असे बनवून तयार आहेत.
आणि त्यानंतर बघा पिहू उठला आणि पिहू बोलला मला कटलेट खायचे नाही आहेत, मला छान पराठेच हवे आहेत. तर इथे मी आलू आणि पालकचे पराठे केलेत आणि मुलं गेल्यानंतर छान निवांत आता मी नाश्ता करायला बसलेली आहे. माझा हा नाश्त्याचा फिक्स टाईम आहे, 9 ते 9:15च्या आधी माझा नाश्ता करून होतो म्हणजे होतोच, नाहीतर मला कामं अजिबात सुचत नाहीत, खूप जास्त चिडचिड होते आणि त्यानंतर कामं करता करता मग आपल्याला वेळही मिळत नाही. त्यामुळे हा माझा बेस्ट टाईम असतो. मुलं घराबाहेर पडले की आधी निवांत नाश्ता करून घेते आणि नंतरच कामाला लागते. आणि खरंच कटलेट मस्त बनले होते. आणि इथे बघा काल मी हे दही लावलं होतं आणि किती छान दही लागलेलं आहे. आणि दह्याला जे विरजण लागते ना ते खूपच कमी होतं माझ्याकडे, त्यामुळे मला वाटलं व्यवस्थित लागेल का नाही, तरी पण खरंच मस्त दही लागलं. आणि इथे बघा हा जो कावडा आहे ना हा 15 दिवस झाले दररोज खिडकीमध्ये येत आहे. मी पहिल्यांदा तो आला होता ना तेव्हा त्याला इथे फक्त एक छोटासा पोळीचा तुकडा दिला होता आणि तेव्हापासनं दररोजच तो इथे येतो. दिवसातून दोनदा येतो, एक सकाळी सकाळी येतो आणि एक 12-1च्या दरम्यान येतो. आणि दोन्ही टाईम मी त्याला पोळी दिली ना, पोळी घेतो आणि पूर्ण पोळी तो संपवतो. आता एकच तुकडा जरी घेऊन गेलेला असेल ना तरी तो पुन्हा पुन्हा येऊन पूर्ण पोळी घेऊन जातो. चला तर आत्ता लागलेली आहे कामाला खरं तर. आपल्या घरात एखादी वस्तू वाढली ना तर त्यासोबत तिची कामंही वाढतात. तर आता इथे टेबलवर बऱ्याचशा वस्तू ठेवलेल्या आहेत आणि त्यावर धूळ बसली की ती लगेच दिसते, त्यामुळे ती आता मी इथे क्लीन करत आहे. आणि हे जे मॉनिटर आहे यावरही धूळ बसली की लगेच दिसतं आणि दररोज असा यावरून एखादा हात फिरवला ना तरच हे क्लीन राहतं, नाहीतर आमच्याकडे भयंकर डस्ट येतं. आणि ह्या सर्व वस्तू ना जर एकसोबत करतो म्हटलं ना तर मग खूप हेडेक होऊन जातं. त्यापेक्षा दररोज असं थोडा जरी हात फिरवला ना तरी बरं राहतं. आणि ही बघा माझ्या हातात तुम्हाला जे दिसतं आहे ना, मी नेहमी तुम्हाला म्हणते की कोणत्याही वस्तूचा पुरेपूर उपयोग झालाच पाहिजे. तर हे आहे सोफा कवर खरं तर, आणि याचा आईने तयार केलेला आहे छान या मॉनिटरसाठी कवर, कारण माझ्या भावाकडे लॅपटॉप आहे त्यामुळे त्याला कम्प्युटरचं अजिबात काम नसायचं आणि कम्प्युटर तसंच धूळ खात पडलेलं होतं आणि ते रोज रोज पुसण्यापेक्षा आईने मग हे कवरच बनवून टाकलं. ॲक्च्युली हे सोफा कवर आहे आणि मी तुम्हाला नेहमी म्हणत असते म्हणजे वस्तूंचा पुरेपूर वापर झाला पाहिजे. आणि हे जे गुण आहेत ते मी आईकडनंच घेतलेले आहेत. माझी आई पण वस्तूंचा पुरेपूर उपयोग करते. तिने सोफा कवरपासनं हे छान मॉनिटर कवर आता बनवलेलं आहे. आणि चला तर आता पिहूसुद्धा घरी आलेला आहे. आणि बघा सकाळी मी आरूला भाजीपोळी नंतर कटलेट बनवून दिले. पिहूला कटलेट नको होते तर त्याला पराठा बनवून दिला. त्यानंतर अहोंना धिरड्यांची भाजी खायची होती तर त्यांना ते धिरड्यांची भाजी बनवली. म्हणजे असं इतकी सारी मेहनत केल्यानंतर जेव्हा असा टिफिन खरंच संपून येतो ना तेव्हा फार बरं वाटतं. आणि चला आत्ता लागलेली आहे माझ्या फेवरेट कामाला. तर हे बघा, काही ह्या कटिंग्स आहेत ना, ह्या कटिंग्स माझ्या मैत्रिणींनी माझ्यासाठी अमरावतीवरनं आणलेल्या आहेत. आणि तिच्या घरी म्हणजे तिच्या सासरी भरपूर प्लांट्स आहेत, तर ती स्वतःसाठी कटिंग घेत होती. आणि विशेष म्हणजे तिच्या ज्या सासूबाई आहेत त्यांनी तिला आवर्जून सांगितलं, तुझी मैत्रीण आहे ना ती व्हिडिओ बनवते, तिला पण झाडांची खूप आवड आहे, तर तिच्यासाठी सुद्धा कटिंगने. आणि हे तिने मला सांगितलं ना तेव्हा खरंच मला खूप छान वाटलं. आणि thank you काकू. आणि त्या काकूसुद्धा माझे व्हिडिओ पाहतात, त्यासाठी खरंच धन्यवाद, कारण त्या व्हिडिओ पाहतात म्हणूनच त्यांना माहीत पडलं का मला झाडांची खूप आवड आहे आणि त्यांनी आवर्जून पाठवूनही दिले. आणि काकू तुम्ही जर खरंच व्हिडिओ पाहत असाल ना तर खरंच खूप खूप धन्यवाद. आता ह्या कटिंग मी पाण्यात ठेवून देत आहे. आणि हे जे ब्रोकन हार्टचं प्लांट असतं ना, हे मनी प्लांटसारखंच असतं, अगदी नॉड एरियावर लगेच याला मुळं येतात, त्यामुळे ह्या कटिंग नक्कीच जगतील असं मला तरी वाटत आहे. आणि खूप सुंदर प्लांट आहे. या प्लांटचे जे लीव्ज असतात, पानं असतात ना, त्यावर मध्ये मध्ये असे छान ते ब्रेक झालेले असतात, असे होल्स असतात, त्यामुळे त्याला ब्रोकन हार्ट म्हणतात. आणि खूप सुंदर प्लांट आहे हे, मनी प्लांटसारखंच आहे, ग्रोथ पण त्याची मनी प्लांटसारखीच आहे. आणि अगदी Low Maintenance plant आहे हे पण. आणि खूप दिवसाची मला हे प्लांट हवं होतं, पण ॲक्च्युली अकोल्याला नर्सरीमध्ये सुद्धा मला हे मिळालं नाही, पण शेवटी माझ्या मैत्रिणीने मला हे प्लांट आणून दिलंच. सो चला आणखी एक प्लांट माझ्या गॅलरीमध्ये आता ॲड झालेला आहे. मला असे छान वेगवेगळे प्लांट ग्रो करायला खूप जास्त आवडतात. आणि त्यानंतर हे एक प्लांट आहे, ॲक्च्युली असं मला नाव माहीत नाही, पण या प्लांटची पानं ना खूप सुंदर आहेत. पान अगदी ग्रीन आहे आणि त्यावरच्या शिरा आहेत त्या येलो आहेत, अगदी आर्टिफिशियल प्लांट दिसतं हे. तर हे बघू ग्रो होईल का नाही. तर त्याला लगेच रूट्स यावे यासाठी मी काय करत आहे, आपलं जे ॲलोवेरा असतं ना त्याचा गर घेतला मी थोडासा आणि त्यामध्ये याची फांदी जराशी बुडवून नंतर ते लावणार आहे मातीमध्ये, कारण ॲलोवेरा हे छान रुटिंग हार्मोनचं काम करतं. आणि माझ्या हातात तुम्हाला दिसत आहे हे आहे सेफलेराचं प्लांट. हे प्लांट खरंच खूप सुंदर असतं, अगदी फुलासारखी पानं येतात एका गुच्छामध्ये आणि कलर तर तुम्हाला दिसतच असेल.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल.
सो पुन्हा एकदा मी गॅलरीत आहे आणि आता थोडा निवांत वेळ आहे, मुलं शाळेत गेली, कामं झाली, तर म्हटलं चला थोडीशी झाडांची केअर करूयात. तर मी झाडांना छान पाणी घातलं आता आणि जी त्याची सडकी मडकी सुकलेली पानं होती ना ती काढून टाकली आधी. तर ती कशासाठी काढायची, प्लांट काय करतं, जे पानं सुकत आलेली आहेत किंवा खराब झालेली आहेत त्यांना पुन्हा रिपेअर करण्यासाठी विनाकारण आपली एनर्जी वेस्ट घालतं, त्यामुळे त्या प्लांटची पाहिजे तशी ग्रोथ होत नाही. त्यामुळे ती सडकी मडकी पानं जर काढून टाकली की प्लांट गॅलरीत असल्यानं हाच प्रॉब्लेम आहे, नुसतं गाळ्यांचा आवाज येतो. तर प्लांट काय करतं, ती एनर्जी स्वतःवर खर्च करतं आणि त्याची ग्रोथ मग खूप छान होते. त्यामुळे जर सुकलेली पानं दिसली ना लगेच काढून फेका. तर आज मी तुमच्यासोबत माझ्या गॅलरीमध्ये असलेली छान 5 अशी हँगिंग प्लांट शेअर करणार आहे. मला हँगिंग प्लांट्स प्रचंड आवडतात कारण ती अतिशय Low Maintenance असतात, अगदी केअर फ्री असतात. तुम्हाला एवढीशी जरी कठीण कुठे मिळाली ना आणि ती तुम्ही मातीत साधी टोचली जरी ना तरी ते प्लांट आरामात जगतं आणि मस्त ग्रो करतं. आणि हँगिंग प्लांट जेव्हा असं ते खूप असं मोठं होतं ना, खूप सुंदर दिसतं आणि खूप सारी आपला एरिया असा कव्हर करतं. माझ्याकडे असे 5-6 हँगिंग प्लांट्स आहेत, तर काही यांची मी हार्ड प्रुनिंग केली त्यामुळे त्यांच्या साईज सध्या छोट्या आहेत, तरी ते सुद्धा मी तुमच्या सोबत शेअर करते आणि जेव्हा त्यांची ग्रोथ होईल तेव्हाही शेअर करेल. कारण कसं आता पावसाळा असल्यामुळे त्यांची कटिंग करणं मला गरजेचं होतं. जितके आपण कटिंग केलं ना तितके ते जास्त बुशी होतात. सो चला असे 5 माझे हँगिंग प्लांट मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यातील काही तुम्हाला माहीत असतीलही. सो चलो.
तर पहिलं प्लांट आहे बघा पर्पल हार्ट आणि याचं नाव हे याच्या कलरवरूनच पडलेलं आहे, हे आतापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि याचा कलर बघा किती गोड असा पर्पल कलर आहे आणि बघा किती बुशी प्लांट झालेला आहे माझ्याकडे हे. आणि अगदी Low Maintenance plant आहे, फक्त याच्या कुंडीतील माती सुकली तेव्हाच याला पाणी घालायचं आणि ब्राईट सनलाईटच याला हवा असतो. अगदी कडक उन्हात हे प्लांट खराब होतं, खराब होतं म्हणजे मरत नाही, पण याची पानं ना अशी वेगळीच लालसर होतात, पिवळसर होतात. तर एकदम सुंदर प्लांट आहे हे. याची छोट्यात छोटी कटिंगही जगते, अगदी 4-5 इंचाची जरी असेल ना तरी जगते. बघा ही एवढीशी कटिंग आहे माझ्याकडे. आणि ही कटिंग लावताना काय करायचं, जी काही जास्तीची पानं असली ना ती सर्व काढून टाकायची आणि त्यानंतर 2-3 नॉड एरिया असतील अशी ही कटिंग मातीत फक्त टोचायची का झालं प्लांट आरामात जगतं. आणि हे प्लांट बघा मी या एवढूशा छोटूशा प्लांटरमध्ये लावलेलं आहे तरी किती सुंदर ग्रो झालेला आहे. आणि हे क्यूट असं प्लांटर मी बिस्लेरी बॉटलपासनं बनवलेलं आहे. अगदी छोट्या प्लांटरमध्ये सुद्धा हे प्लांट खूप छान ग्रो होतं.
आणि बघा त्यानंतरचं प्लांट म्हणजे स्पायडर प्लांट. हे माझं one of the most favourite plant आहे. अतिशय Low Maintenance आहे आणि याचा फॉल खरंच खूप सुंदर असतो. हँगिंग बास्केटमध्ये खूप सुंदर दिसतं आणि जेव्हा त्याला असे बर्ड्स येतात ना तेव्हा तर हे खूपच सुंदर दिसतं. आणि हे प्लांट तुम्ही कटिंगने ग्रो नाही करू शकत, तर हे एकतर मुळापासून डिवाईड करावं लागतं किंवा याला जे असे पप्स येतात ना ते तुम्ही पाण्यामध्ये ठेवून काही दिवसातच त्याला मुळं येतात, त्यानंतर मातीमध्ये तुम्ही त्याला ग्रो करू शकता. अतिशय सुंदर प्लांट आहे. आणि मी बघा खूप साऱ्या प्लांटरमध्ये याला मल्टिप्लाय केलेलं आहे. हे जे मी प्लांटर स्टँड बनवलेलं आहे यामध्येही सर्व स्पायडर प्लांटच मी लावलेले आहेत. सोबतच अनेक छोट्या मोठ्या प्लांटर्समध्ये मी हे प्लांट ग्रो केलेले आहे, कारण मला हे प्लांट खूप आवडतं आणि अतिशय Low Maintenance तर आहेच, पण खूप टिकाऊ प्लांट आहे. आणि त्यानंतरचं प्लांट म्हणजे वंडर ड्यू. या प्लांट पण अतिशय सुंदर प्लांट आहे. याच्या पानामध्ये तुम्हाला खूप सारं व्हेरिएशन पाहायला मिळतं. बॅक साईडने बघा छान डार्क पर्पल कलर असतो, पिंकिश पर्पल, आणि समोरच्या साईडनं हे पान छान हिरवंगार असतं, खूप सुंदर दिसतं हे. हे पण अगदी इझी टू ग्रो प्लांट आहे. एवढीशी काळी याची माती जरी तुम्ही टोचली ना तरी ती लगेच ग्रो होते. अगदी 2-3 दिवसातच तुम्हाला त्यामध्ये ग्रोथ झालेली दिसेल आणि खूप खूप एरिया ही प्लांट कव्हर करतो. त्याचा फॉल पण खूप सुंदर असतो आणि दिसायला हे प्लांट खरंच खूप सुंदर आहे, Low Maintenance आहे. आणि तुम्ही याला जर उन्हात ठेवाल ना तर याचा रंग अगदीच पर्पल होऊन जातो. इथे बघा तुम्हाला दिसत असेल, इथे याला भरपूर ऊन लागतं, त्यामुळे दोन्ही साईडनं हे छान डार्क पर्पल झालेलं आहे. आणि त्यानंतरचं प्लांट आहे ट्रँगल हर्ट, कारण याच्या पानांचा जो आकार आहे ना तो थोडा ट्रँगल आणि हार्ट शेपचा असतो. खूप सुंदर प्लांट आहे हे आणि याचा फॉल पण तुम्ही पाहू शकता. जितकी मोठी कुंडी तुम्ही द्याल ना तितकं मोठं हे प्लांट होतं. खूपच सुंदर प्लांट आहे, पण खूप नाजूकही आहे. अगदी म्हणजे थोडासा जास्त जोरात तुम्ही ते प्लांट असं हातात जरी धरलं ना तरी ते तुटू शकतं, इतकं नाजूक आहे. आणि याला बघा मी मल्टिपल किती ठिकाणी केलेलं आहे. छोट्या प्लांटरमध्ये तुम्ही बघितलंच आता. त्यानंतर इथे एक हँगिंग ठेवलेली आहे, यामध्ये सुद्धा मी हे आत्ताच काही दिवसापूर्वी कटिंग्स लावलेले आहेत. आणि इथे एक माझं ऑइल प्लांटर आहे, त्यामध्ये सुद्धा मी हे ग्रो केलेलं आहे. यामध्ये खूप मोठं झालेलं होतं, तर त्याची मी आता हार्ड प्रुनिंग केली आणि त्यापासूनच इतर प्लांटरमध्ये मी त्याच्या कटिंग्स लावलेल्या आहेत. खूप सुंदर दिसतं हे प्लांट आणि अगदी छोट्या छोट्या कंटेनरमध्ये प्लांटरमध्ये खूप छान ग्रो होतं. आणि इथे ह्या ज्या मोठ्या कुंड्या आहेत ना त्यामध्ये फुलांची झाडं आहेत आणि खालच्या साईडला ना त्या रिकाम्या असतात, तर इतकं सुंदर दिसत नाही. त्यामुळे ती एरिया कव्हर करायसाठी मी त्यामध्ये सुद्धा हे प्लांट लावलेलं आहे. आणि एरिया कव्हर करण्यासोबतच हे प्लांट माझ्या गॅलरीतनं जाऊ नये यासाठी मी भरपूर ठिकाणी लावलेलं आहे.
आणि आता बघा, last but not a least, सर्वात इम्पॉर्टंट असं प्लांट, तुम्हाला सर्वांना याची ओळख असेलच, हे आहे मनी प्लांट. अगदी Low Maintenance आणि EasyTo Grow plant आहे, सर्वांकडेच असतं. आणि तुम्ही याच्या छोट्यात छोटी फांदी घेतली आणि साधी पाण्यात काही दिवस ठेवली ना तरी ते खूप छान ग्रो होतं. आणि माझ्याकडे तर याचे भरपूर म्हणजे प्लांट्स मी तयार केलेले आहेत, कारण गार्डनमध्ये ग्रीनरी ॲड करायची असेल तर मनी प्लांट म्हणजे सर्वात चांगला ऑप्शन आहे. इथे बघा, मी वर जे ऑइल कॅन्स असतात त्यापासून हे प्लांटर्स बनवलेले आहेत आणि वरच्या साईडला खरं तर ऊन अजिबात लागत नाही, तरी पण बघा किती छान ग्रो झालेले आहेत. आणि हे तर असं खालपर्यंत छान लांबच लांब झालेलं आहे. आणि या पानांवरची शाईन बघा, कलर बघा, मनी प्लांट खरंच खूप सुंदर दिसतं. कोणत्याही एरियामध्ये ग्रीनरी ॲड करायचं असेल तर मनी प्लांट खरंच बेस्ट ऑप्शन आहे. सो फ्रेंड, चला तर आज मी तुमच्यासोबत माझ्या गार्डनमधले जे हँगिंग प्लांट्स आहेत आणि अगदी Low Maintenance आणि EasyTo Grow plants आहेत ते तुमच्यासोबत आज शेअर केलेले आहेत. तुम्हाला जर गार्डनिंगची आवड असेल आणि लगेच कसं आपण हार्डवाले जे प्लांट्स घेतले आणि ते जगले नाही तर आपलं मन दुखतं, तर तुम्ही त्या जागी असे प्लांट्स सुरुवातीला लावू शकता. म्हणजे त्यामुळे काय होते, ते छान ग्रो झाले की आपल्याला आनंद होतो आणि आपला आवड आणखी निर्माण होते. सो चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. बाय.